उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी खमंग खुसखुशीत असे आज आपण काकडीचे थालिपीठ करणार आहोत. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त असं उन्हाळा स्पेशल एक पदार्थ करणार आहोत, कारण उन्हाळ्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते, जेवण जात नाही, तर त्यासाठीच आज आपण जो पदार्थ करणार आहोत अतिशय सुंदर आहे चवीला. तर आज आपण करतोय काकडीचे थालिपीठ किंवा काकडीचे धपाटे सुद्धा तुम्ही ह्याला म्हणू शकता. तर काकडी ही प्रकृतीने थोडीशी थंड असते, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये काकडी खाणं अतिशय गरजेचं देखील आहे आणि काकडीमुळे शरीराला थंडावा देखील मिळतो. तर त्याच्यामुळेच त्याच अनुषंगाने आज आपण करतोय काकडीचे थालिपीठ. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. काकडीचे थालिपीठ किंवा काकडीचे धपाटे तयार करण्यासाठी इथे एक काकडी मी घेतलेली आहे. तर आधी सुरुवातीला त्याचं समोरचं टोक आणि मागचं टोक आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडीशी काकडी आपल्याला चव घेऊन बघायची आहे. एखाद्या वेळेस काकडी कडू निघण्याची देखील शक्यता असते. आता ह्याच्यावरचं आपण आधी साल काढून घेऊयात. आता काकडीचं साल काढून झालं की ही काकडी आपल्याला अशी खिसून घ्यायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही ही काकडी व्यवस्थित अशी मी खिसून घेतलेली आहे. आता काकडी खिसून झाली की इथे एक परात मी घेतलेली आहे, तर त्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालतीये. त्याच्यानंतर पाव वाटी इथे बेसनाचं पीठ घालतीये मी. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, नुसार लाल तिखट, नंतर साधारण पाव चमचाच अख्खे जिरे, एक मोठा चमचा धने जिरे पूड, भाजलेल्या धन्याची जिऱ्याची पूड, एक मोठा चमचा तीळ, पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे, पाव चमचा हिंग. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही जी आपण काकडी खिसून घेतलेली आहे तर ही काकडी आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात.
मिक्स करून घेऊयात छान. आणि शक्य होईल तेवढं पाण्याचा वापर न करता ह्या काकडीमध्येच आपल्याला हे पीठ छान भिजवून तयार करायचं आहे. हे बघा, कारण काकडीला भरपूर सारं पाणी सुटतं, त्याच्यामुळे काकडीच्या पाण्यामध्येच हे पीठ छान व्यवस्थित असं भिजवून तयार होतं. जर हवं असेल तर वरती 1-2 चमचे तुम्ही पाणी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, छान असा गोळा इथे आपला बनवून तयार आहे. आता हा गोळा साधारण 5 ते 10 मिनिटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात आणि नंतर आपण ह्याचे आता थालीपीठं बनवायला घेऊयात. आता 10 मिनिटं हा गोळा मी रेस्ट होण्यासाठी ठेवलेला होता. तर आता याचे आपण थालीपीठं बनवायला घेऊयात. तर इथे माझ्याकडे एक छोटासा पॅन आहे, मी डायरेक्ट ह्या पॅनमध्येच थालीपीठं थापून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापडावर थापून नंतर मग तव्यात घातले तरी सुद्धा चालू शकतं. ह्याच्यामध्ये आता 1 चमचाभर तेल आपण स्प्रेड करून घेऊया. आता ह्याच्यातून एक गोळा घ्यायचा. हे बघा, कणभर सुद्धा मी दुसरं कोणतंही पाणी ह्याच्यामध्ये वापरलेलं नाहीये. ह्या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित आपलं इथे भिजवून तयार झालेलं आहे. तर आता हा गोळा ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि छान व्यवस्थित असा पातळसर थापून घ्यायचा. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं. हे बघा, शक्य होईल तेवढा पातळसर थापून घ्यायचा. मी छोटे छोटे करतेय, तुम्हाला हवं असेल तुम्ही मोठं जरी थालीपीठ केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता परत पाण्यात हात बुडवायचा आणि हे छान भाजले जावं म्हणून ह्याला असे छिद्र तयार करून घ्यायचे. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने. तर आता गॅसवरती हा तवा किंवा हा पॅन मी ठेवलेला आहे. तर आता ह्या छिद्रांमध्ये थोडं थोडं तेल आपण घालून घेऊयात आणि छान व्यवस्थित असं दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ व्यवस्थित असं भाजून घेऊयात. तर आता एक साईड व्यवस्थित अशी भाजून झाली की आपण पलटवून घेऊयात. आहा, जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि इतका सुंदर सुगंध येतोय, क्या बात आहे. आणि दोन्ही साईडनी सुद्धा आता छान खरपूस होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेऊयात. तर आता हे बघा, व्यवस्थित असं दोन्ही साईडनी हे थालीपीठ भाजून झालेलं आहे. मस्त कलर आलेला आहे ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही.
आता हे थालिपीठ आपण सॉगी होऊ नये म्हणून एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे थालिपीठ काढून घेऊयात. मस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने दुसरं थालिपीठ सुद्धा मी इथे बनवून घेत आहे. तर मस्त खमंग खुसखुशीत असे सुंदर असणारे चवीचे काकडीचे थालिपीठ इथे बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. आणि तुम्ही हे लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा असेच नुसते जरी खाल्लेत तरी सुद्धा अतिशय सुंदर लागतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हे थालिपीठ तुम्ही अवश्य करू शकता. जरूर करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा खूप आवडतील ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.